श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत घरगुती ब्युटीटिप्स. त्या आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घरगुती ब्युटीटिप्स. रोज सकाळी उठल्यानंतर आपला चेहरा स्वच्छ धुवावा, यामुळे चेहऱ्यावरील अतिरिक्त तेल कमी होण्यास मदत होते. चेहरा धुण्यासाठी तुम्ही ऋतूनुसार पाणी वापरू शकता. उन्हाळ्यात थोडं थंड आणि हिवाळ्यात थोडंसं कोमट पाणी वापरू शकता. तुम्ही जेही सनस्क्रीन वापरत असाल ते चांगल्या कंपनीचे असावा. त्यामध्ये कमीत कमी एस पी एफ पन्नास असलं पाहिजे. तसेच सनस्क्रीन लावताना चेहरा, मान, हात आणि जेवढा शरीराचा भाग आपला उघडा असतो, उन्हाच्या संपर्कात येतो, ते ते सनस्क्रीन आवर्जून लावलं पाहिजे. ज्यांना सनस्क्रीन लावायला आवडत नाही त्यांनी फूल बाह्याचे कपडे घालावेत आणि फक्त चेहऱ्याला सनस्क्रीन तुम्ही लावू शकता. ज्यांची त्वचा जास्त ऑइली असेल त्यांनी फेसवॉश ऐवजी बेसन पीठ किंवा मुलतानी माती वापरावी, यामुळे चेहऱ्यावरचे अतिरिक्त तेल कमी होते. परंतु ज्यांची स्किन खूप सेन्सिटिव्ह आहे त्यांनी बेसन पीठ खूप बारीक करून तसेच गुलाबजल किंवा दुधात थोडंसं मिक्स करून लावावे. चेहऱ्यावर जास्त काळपटपणा झाला असेल तर तो घालवण्यासाठी रात्री मसूर डाळीचे पीठ दुधात भिजवून रात्रभर तसेच राहू द्यावे. सकाळी त्यामध्ये थोडेसे मध घालून चेहऱ्यावर आणि मानेवर लावून पाच मिनिटांनंतर हलक्या हाताने चोळून घ्यावे. आठवड्यातून दोन तीन वेळेस तुम्ही हा उपाय केल्यास काळपटपणा निघून जाईल आणि चेहऱ्यावर जास्त जोराने घासू नका. चेहऱ्यावर हलकासा काळपटपणा आला असेल तर अर्धा चमचा अर्धा चमचा हळदीमध्ये थोडेसे कच्चे दूध मिक्स करून पेस्ट बनवून चेहऱ्यावर लावा आणि पंधरा मिनिटे असेच राहू द्या. त्यानंतर चेहरा साध्या पाण्याने धुवा, यामुळे देखील चेहऱ्यावरचा काळपटपणा निघून जाईल. महिन्यातून एक वेळेस फेशियल वॅक्स, आठवड्यातून एक वेळेस स्क्रब, मॅनिक्युअर, पॅडिक्युअर, आठवड्यातून दोन तीन वेळेस फेस पॅक, पंधरा दिवसातून एक वेळेस फेस मास्क लावले पाहिजे. यामुळे तुम्हाला जास्त स्किन केअर देखील करायची गरज पडत नाही आणि चेहरा नेहमी सुंदर मुलायम दिसतो. ओपन पोर्सची जास्त समस्या असेल तर आठवड्यातून एक वेळेस चेहऱ्याला बर्फाने मसाज करावा, यामुळे ओपन पोर्स बंद होतात. रात्रीच्या वेळेस जर चेहऱ्यावर मेकअप तसाच राहू दिला तर चेहरा जास्त तेलकट होतो, पिंपल्स येऊ लागतात आणि ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स देखील वाढतात. त्यामुळे झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवूनच झोपावे. तुमचा चेहरा जर खूप कोरडा असेल म्हणजे खूप ड्राय स्किन असेल तर आठवड्यातून एक वेळेस तुम्ही बदाम तेल किंवा नारळाच्या तेलाने चेहऱ्याला मसाज करू शकता.
यामुळे ब्लड सर्क्युलेशन वाढते, त्वचा ग्लो करू लागते आणि ड्रायनेस देखील कमी होतो. परंतु ज्यांची स्किन खूप ऑइली आहे किंवा कॉम्बिनेशन आहे त्यांनी चेहऱ्यावर ऑइल लावू नये. केसांना नियमितपणे दही लावल्याने केसांचा कोरडेपणा आणि कोंडा कमी होतो. यासाठी केसांना आणि टाळूला दही लावून अर्धा तास तसेच राहू द्यावे. अर्ध्या तासाने कोमट पाण्याने धुवावे. केस चमकतात, तसेच केसातील कोंडा देखील कमी होतो. घरच्या घरी ओठ गुलाबी करायचे असतील तर बीटचा तुकडा पाच मिनिटे ओठांवर घासावा. दिवसातून दोन वेळेस तुम्ही हा उपाय करावा. आठवडाभर सतत असे केल्याने ओठ गुलाबी होतात. चेहऱ्यावर काळे डाग असतील तर एक चम्मच काकडीचा रस आणि एक चमचा बटाट्याचा रस घ्या. हे व्यवस्थित मिक्स करा आणि हे टोनर म्हणून नियमितपणे चेहऱ्यावर लावा. हे तुमच्या चेहऱ्याला मॉइश्चराईज करण्यास आणि चेहऱ्यावरील काळे डाग देखील काढून टाकण्यास मदत करते. त्वचा जर खूपच कोरडी पडत असेल तर थोड्याशा दुधात मध मिक्स करून चेहऱ्यावर लावावे. पंधरा ते वीस मिनिटांनी चेहरा धुवावा, त्यामुळे चेहऱ्याचा कोरडेपणा कमी होईल. आवळ्याचा ज्यूस नियमितपणे पिल्याने केस लांब आणि मजबूत होतात, तसेच चमकदार देखील होतात. केसांची वाढ चांगली होते. आवळा केसांसाठी एक वरदान आहे. केस पांढरे होण्यापासून बचाव करण्यासाठी कढीपत्ता हा एक सर्वोत्तम उपाय आहे. अर्धा कप कढीपत्ता पेस्ट घ्यावी, त्यामध्ये अर्धा कप दही मिक्स करावे. आता हे मिश्रण आपल्या टाळूवर आणि केसांना लावावे. तीस मिनिटे झाल्यानंतर कोमट पाण्याने केस धुवावे. आठवड्यातून दोन तीन वेळेस तुम्ही हा उपाय केल्याने देखील केस काळे होऊ लागतात. याने खूप फरक जाणवेल. केसांना मेहंदी लावताना मेहंदी नेहमी लोखंडाच्या कढईतच भिजवावी, यामुळे देखील केस काळे होतात. तसेच रोज एक चमचा तीळ चावून खावे, वरून एक ग्लास थंड पाणी प्यावे माठातले. यामुळे केस, त्वचा, एकंदरीत आपल्या शरीराचं आरोग्यच चांगलं राहतं. चेहऱ्यावर पिंपल्स झाले असतील तर ते फोडू नयेत. यामुळे पिंपल्सचे काळे डाग चेहऱ्यावर पडतात, जे डाग जायला खूप वेळ लागतो. त्यामुळे पिंपल्स नैसर्गिकरित्या फुटू द्यावे. चेहऱ्यावर जर नैसर्गिक चमक यावी असे वाटत असेल तर चेहऱ्याला स्टीम घेणे गरजेचं आहे. स्टीममुळे चेहऱ्यावरची घाण दूर होते, त्वचा मुलायम होण्यास सुद्धा मदत होते, तसेच पोर्स देखील ओपन होतात. यामुळे आपल्या त्वचेचे पोषण होतं, म्हणून आठवड्यातून एक वेळेस तरी स्टीम घेतलीच पाहिजे. अतिप्रमाणात तिखट मसाले खाऊ नये, यामुळे शरीरात उष्णता वाढते आणि पिंपल्स येऊ लागतात. चंदन पावडर एक चमचा, मुलतानी माती एक चमचा, हळद अर्धा चमचा, दूध आणि मध याची पेस्ट बनवून पंधरा ते वीस मिनटं चेहऱ्यावर लावावी. तो पॅक सुकल्यानंतर नॉर्मल पाण्याने धुवावा. या पॅकमुळे चेहऱ्यावरील पिंपल्स कमी होऊन डागही कमी होतात.
चेहऱ्यावरून किंवा शरीराच्या इतर भागावर असलेले तीळ काढण्यासाठी बेकिंग सोडा देखील वापरता येतो. यासाठी बेकिंग सोड्यामध्ये कॅस्टर ऑइल टाकावे. कॅस्टर ऑइल आणि बेकिंग सोडाची पेस्ट बनवून तीळ असलेल्या ठिकाणावर रात्रभर लावावी आणि सकाळी धुवून टाकावे. असे केल्याने तिळाचा डाग लवकरात लवकर निघून जाईल. त्यानंतर आहे लसूण पेस्ट. लसूण पेस्ट देखील शरीरावरील तिळाचे डाग काढण्यासाठी उपयुक्त ठरू शकते. यासाठी तुम्ही लसूणाच्या पाकळ्या घेऊन त्याची पेस्ट करा. मग या पेस्टला तीळ असलेल्या ठिकाणी लावा आणि हवं तर त्यावर हलकी पट्टी बांधा. सकाळी त्वचेवरील पेस्ट धुवून टाका. असे केल्याने चेहऱ्यावरील डाग दूर होतील. हळकुंड आणि जायफळ दूध टाकून सहाणीवर हळकुंड आणि जायफळ दूध टाकून उकळून घ्या. हा लेप वांगाच्या डागावर लावा. पंधरा ते वीस मिनिटांनी चेहरा धुवून टाका. आठवड्यातून एकदा हा उपाय नियमितपणे केल्यास वांगाचे डाग लवकरच कमी होतात आणि हळूहळू निघून जातात. वांगाच्या डागासाठी दही देखील अतिशय उत्तम उपाय आहे. दह्यामध्ये थोडीशी हळद टाका आणि त्याने वांग आलेल्या जागेवर थोडी मसाज करा. दहा ते पंधरा मिनिटांनंतर कोमट पाण्याने चेहरा धुवून टाका. आठवड्यातून दोन तीन वेळा तुम्ही हा उपाय करू शकता. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये हिवाळ्यात अतिशय उपयुक्त येतील अशा महत्त्वाच्या आणि घरगुती ब्युटीटिप्स जाणून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला ह्या टिप्स महत्त्वाच्या वाटल्याच असतील तर तुम्ही माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.